मोठ्या नेत्याबद्दल चर्चा करणार आहोत की ज्या नेत्याबद्दल चर्चा करत असताना त्या नेत्याचा एक आमदार आहे, फार अशी काही ताकद नाही, परंतु उसळत्या रक्ताचे आणि प्रामाणिक कार्यकर्ते त्या नेत्यासोबत आहेत. काहीतरी आपलं राजकीय करिअर घडेल म्हणून आपल्या नेत्यावर प्रचंड विश्वास त्या ठिकाणी निर्माण. काय होतं, प्रत्येक निवडणुकीमध्ये नेहमी हे दुसऱ्याला पाठिंबा देण्यात फार मजेशीर भूमिका बजवत असतात किंवा कदाचित लोकसभेची निवडणूक शक्यतो ते लढवतच नाही. आणि त्या नेत्याबद्दल आपण बोललं पाहिजे, कारण तो नेता असा आहे, परखड मत व्यक्त करणारा, एका मोठ्या घराण्याचा वारसा चालवणारा आणि सगळ्यात महत्वाचं त्या घराण्याचा आवाज जशाचा तसा महाराष्ट्राच्या काळजामध्ये भिडवणारा. वैचारिक मतभेद असू शकतात, सामाजिक मतभेदावर चर्चा होऊ शकते, परंतु तो असा नेता आहे, त्यांना महाराष्ट्रातल्या सत्तेची सूत्र हातात पाहिजेत, ताब्यात पाहिजेत. आणि तो नेता म्हणजे महाराष्ट्राला जर सत्ता हातात दिली तर सुतासारखं सरळ करण्याचं स्वप्न बाळगलेला. आता अशा नेत्याबद्दल आपण चर्चा करत असताना महाराष्ट्रामध्ये त्यांच्याकडून फक्त कार्यकर्ते राबवून घ्यायचे, त्यांचा फक्त वापर करायचा आणि नंतर त्यांना साधं निमंत्रण पण द्यायचं नाही, इतका त्या नेत्याचा भ्रमनिराश किंवा अवमान करायचा, कदाचित सन्मानाने वागणूक द्यायची नाही. हे कुठलं गणित आहे? हे गणित महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये कुठल्याही पक्षाचे तुम्ही असू द्या, कुठल्याही संघटनेच्या विचाराचे असू द्या, या नेत्याच्या या प्रश्नाबद्दल सगळीकडे चर्चा आहे. त्या नेत्याचं नाव आहे राजसाहेब ठाकरे. ज्या नेत्यांनी मोदींवर आणि त्यांच्या कामावर, आता काम चांगलं की वाईट हा देशामध्ये वादविवादाचा मुद्दा होऊ शकतो. आज तरुणांना रोजगार नाही, राज ठाकरे साहेब सांगायचे. देशामध्ये कुठलाही विकासाची महत्वाची कामं होत नाहीत, राज ठाकरे साहेब सांगायचे. ज्या काही केंद्राच्या योजना आहेत त्या सगळ्याची सगळ्या बोगस असतात आणि ते फक्त कागदावर किंवा जाहिरातीपुरत्या असतात, राज ठाकरे साहेब सांगायचे. म्हणजे सत्ताधाऱ्यांनी फक्त विकासाचं गाजर दाखवलं, काम प्रत्यक्षात काय केलं? काहीच नाही, राज ठाकरे साहेबांनी सांगितलं. म्हणजे जेमतेम मागच्या 5 वर्षापूर्वी राज ठाकरे साहेबांनी ज्या नेत्याची प्रचंड पोलखोल केली, लाव रे तो व्हिडिओ म्हणून, त्याच राज ठाकरे साहेबांनी भावासोबत जमत नाही म्हणून जसा स्वतंत्र पक्ष काढला तसं भावाचा पक्ष फुटलाय म्हणल्यावर ज्यांनी फोडलाय त्यांच्यासोबत सुद्धा गेले. मग त्यांचे कार्यकर्ते मग ज्या पद्धतीनं टार्गेट दुसऱ्याला करायचं ते करत होते, ज्यांचा पक्ष फोडलाय त्या उद्धव ठाकरेंना. काही मुंबईमध्ये बसून मीडिया ट्रायल काही बोलायचे तर काही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात. हा सगळा संबंध महाराष्ट्र हे सगळं पाहत होता. पण एके दिवशी लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्या आणि महिना सव्वा महिन्यामध्ये निवडणुका येऊन ठेपतायत न ठेपतायत, महाराष्ट्रामध्ये देशासह निवडणुकीची बिगुलं ताकदीनं वाढू लागली आणि 7 टप्प्यात निवडणुका होत्या म्हणल्यानंतर सगळे पेशन्स ठेवूनच होते. महाविकास आघाडीचा जो काही 3 पक्षाचा आणि इतर सहयोगी त्यांच्या सगळ्या पक्षांचा संभाजी ब्रिगेड पर्यंत सगळे एकत्र मिळून लढवण्याची प्रत्येक कार्यकर्त्यांनी मनातली मनात खुणगाठ बांधली होती. त्याच वेळेस राज ठाकरे साहेब महाराष्ट्रासमोर आणले, म्हणले माझा मोदी साहेब प्रधानमंत्री होण्याला जाहीर बिनशर्त पाठिंबा आहे. राज ठाकरे साहेबांनी बिनशर्त पाठिंबा दिला. कार्यकर्त्यांना काही आवडलं, काही आवडलं नाही, काही जणांनी राजीनामे सुद्धा दिले. आता राज ठाकरे साहेब कार्यकर्ते सोडून जातात, त्यांची काळजी करणार मग नेते कसले? त्यांनी कुणाचीही पर्वा केली नाही. दिलाय ना शब्द, माझा शब्द अंतिम. बरंच पुलाखालून पाणी गेलं होतं, कारण इकडं जे सत्तेमध्ये आहेत केंद्रात आणि राज्यात निवडून येण्याची सुद्धा शक्यता वाटत नव्हती. अशा काळात कशा बशा त्यांच्या जागा ज्या काही निवडून यायच्या तिथं राज ठाकरेंच्या सभा सुद्धा झाल्या. फायदा झाला न झाला प्रत्येकाचा एक मताचा टक्का असतो, असा जो काही प्रयत्न झाला. उद्धव ठाकरे त्यावेळी मुख्यमंत्री होते, प्रत्येक जण उठायचं आणि जय श्रीराम म्हणायचं. त्या काळात मग हे काही त्यांच्या अंतर्गत जवळपासचे मित्र एकमेकांशी संवाद करून एकत्र यावं आणि ज्यावेळेस बिनशर्त पाठिंबा दिला त्यावेळेस भाजपच्या बॅनरवर राज ठाकरे साहेबांचा फोटो दिसायला लागला. कसं बसं 400 पारच्या सगळ्या गप्पा मारत होते. महाराष्ट्रात तर त्यांना भाजपला खास करून 9 जागा मिळाल्या आणि मनसेचा मतदान झालं की विषय संपला. पण सन्मान देणं गरजेचं असतं. महाराष्ट्रातल्या 9 आणि मग इथून सगळ्या मिळून अशा ज्या का जागा म्हणजे भाजपच्या शिंदे साहेबांच्या 7, बरोबर आहे की नाही, अजितदादांची 1, अशा 17-18 जागा घेऊन एखादा असतो सोबत येणारा, ह्या सगळ्या घेऊन ते मग मोदी साहेबांकडे गेले, हा आमचा तुमच्या सोबत आहे. आणि मग जे काय आहे मोदी साहेबांची त्या ठिकाणी निकाल लागल्यानंतर तारीख सुद्धा ठरली. 4 जूनला निकाल लागला, 9 जूनला शपथविधी देशातल्या आणि देशाबाहेरच्या 8,500 लोकांना निमंत्रण दिले, पण राज ठाकरे साहेबांना मोदी साहेबांच्या शपथविधीचं निमंत्रण दिलं नाही. का हो? ते महाजन साहेब एवढे चिडले, म्हणले गरज असली की आमचे उंबरे झिजवायचे आणि गरज संपली तर आम्हाला विचारायचं सुद्धा नाही. हा सगळा जो काही प्रकार आहे त्याच्यातून मनसेचे कार्यकर्ते मात्र नाराज झाले. आमचे सगळे मित्र आहेत, भाऊबंद आहेत आणि त्या सगळ्यांचे दुःख आपल्या सगळ्यांना माहिती सुद्धा आहे. राज ठाकरे साहेबांनी जे म्हणजे आताच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने जे जे काही केलं, जो जो काही संघर्ष किंवा कॉन्ट्रीब्युशन देण्याचा प्रयत्न केला, तो त्यांनी त्यांच्या पद्धतीनं चांगला परफॉर्मन्स दिला सुद्धा असेल असं आपण गृहीत धरू. पण देवेंद्र फडणवीस साहेबांपासून, बावनकुळे साहेबांपासून सगळे राज ठाकरेंकडे पाठिंब्यासाठी बंगल्यावर गेले, धन्यवाद मानले, तुम्ही फार चांगलं केलंय म्हणले. पण निमंत्रण द्यायची वेळ आल्यानंतर आणि 240 वरच भाजप देशामध्ये त्या ठिकाणी थांबल्यानंतर कदाचित नाराज झाले असावेत. पण चंद्रबाबू नायडू आणि नितीश कुमारांचा जो टेकू मिळाला त्याच्यामुळे तिसऱ्यांदा प्रधानमंत्री होण्याचे ज्यावेळेस स्वप्न त्या ठिकाणी त्यांचं साकार होतंय असं लक्षात आलं, त्यावेळेस त्यांना NDAची आठवण आली, पण त्यांना राज ठाकरेंची आठवण आली नाही. राज ठाकरे साहेबांना मोदींच्या त्या शपथविधी सोहळ्याचं निमंत्रण दिलं नाही. आणि मला असं वाटतं सन्मानानं दिलेलं बिनशर्त पाठिंबा ही सन्मानाने त्या शपथविधीच्या निमंत्रणाचं सुद्धा त्या ठिकाणी ती पत्रिका किंवा काय जे काही फोन यायला पाहिजे होता तो आला नाही. किती दुःख वाटलं असेल. त्या खलबत केली, बैठक घेतली, परंतु मोदी साहेबांनी निवडून आल्यानंतर, भाजपने निवडून आल्यानंतर राज ठाकरे साहेबांची किंमत ठेवली नाही किंवा त्यांना सन्मान दिला नाही, ही मात्र महाराष्ट्रात फार मोठी चर्चा आहे. आणि असं जर असेल, कामापुरता मामा आणि ताकापुरती जर आजी असेल, अशी जर वागणूक असेल भाजपकडून त्यांच्या म्हणजे सोबतच्या लोकांना, तर जे सोबत जातात, जे जाणार आहेत किंवा जे सोबत पळतात त्यांचं भविष्यात काय होईल हे फक्त विचार न केलेला बरा. बाकी तुम्ही सुज्ञ आहात. धन्यवाद. आवडली पटली व्हिडिओ तर जास्तीत जास्त शेअर करा, फॉलो करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.